Ramban महाशिवरात्रीला राशीनुसार करा हे उपाय. मेष रास. महाशिवरात्रीच्या दिवशी या राशीच्या व्यक्तीने भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करावे. असे केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद सदैव राहील. वृषभ रास. या राशीचे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी शिवशंकराची पूजा करतात. त्याने भगवान शंकराला दुधात पाणी मिसळून अर्पण करावे. त्यामुळे त्यांची सर्व कामे पूर्ण होतील. मिथुन रास. या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला धी मिसळलेले पाणी अर्पण करावे, ज्यामुळे त्यांचे आगामी त्रास दूर होतील. कर्करास. महाशिवरात्रीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी भगवान शंकराला चंदनाचा अत्तर अर्पण करावा, जेणेकरून त्यांना देवाकडून विशेष आशीर्वाद मिळू शकतील. सिंहरास. या राशीच्या व्यक्तीने महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन तुपाचा दिवा लावावा, जेणेकरून त्यांची सर्व आगामी कामे पूर्ण करता येतील. कन्या रास. या राशीचे लोक महाशिवरात्रीच्या दिवशी काळे तीळ आणि पाणी मिसळून शिवाला अभिषेक करावा. असे केल्याने त्यांचे बाकीचे काम लवकर पूर्ण होईल. तूळ रास. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवमंदिरात जावे. पाण्यात पांढरे चंदन मिसळून ते भगवान शंकराला अर्पण करावे, जेणेकरून प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. वृश्चिक रास. महाशिवरात्रीच्या दिवशी या राशीच्या लोकांनी भगवान शंकराला जल आणि बेलपत्र अर्पण करावे, जेणेकरून त्यांना देवाची विशेष आशीर्वाद मिळू शकेल. धनुरास. या राशीच्या लोकांनी महाशिवरात्रीच्या दिवशी शंकराच्या मंदिरात जाऊन जल अर्पण करावे. त्यानंतर तीळ, जव आणि तांदूळ दान करा. मकर रास. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवाचा अपार आशीर्वाद मिळवण्यासाठी महाशिवरात्रीला शिवमंदिरात जाऊन पूजा केल्यानंतर गरिबांना पैसे दान करावे. त्यामुळे आर्थिक संकटातून दिलासा मिळेल. कुंभरास. या राशीच्या व्यक्तीने महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर गरीब आणि गरजूंना अन्नदान करावे. यामुळे जीवनात अन्न आणि पैशाची कमतरता भासणार नाही. मीन रास. महाशिवरात्रीच्या दिवशी मीन राशीच्या व्यक्तीला भगवान शंकराचा रुद्राभिषेक करावा. त्यानंतर गरिबांना तांदूळ, डाळ, साखर, बडीशेप आणि सुपारी दान करा. कुठलाही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा.
तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा, योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा. गुरूंचे मार्गदर्शन घ्या. प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात, परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल. तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा. श्री गुरुचरित्र अध्याय 1. नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते.